आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. Online मैत्री करत शिक्षकाचे अश्लील व्हिडिओ बनवून पैशांची मागणी केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या महिलेने कारागृहातच गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना धुळे शहरात घडल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेने मयत महिलेच्या नातेवाईकांनी पोलिसांवर गंभीर आरोप करीत तिच्या आत्महत्येला पोलीसच जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. शहरातील देवपूर परिसरात नंदुरबार येथील शिक्षकास ऑनलाईन मैत्रीद्वारे ब्लॅकमेल करत 12 लाख रुपये खंडणी मागितल्याचा तक्रार संबंधित शिक्षकाने देवपूर पोलिसात दाखल केली होती. सदर तक्रारीची दखल घेत देवपूर पोलिसांनी तपास करीत महिलेसह तरुणांना ताब्यात घेतले होते. न्यायालयाने संबंधित महिलेची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती. मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास संबंधित महिलेने कारागृहातच ओढणीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. ही बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने मयत महिलेच्या नातेवाईकांनी जिल्हा कारागृहाबाहेर गर्दी केली. पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळेच मुलीने आत्महत्या केल्याचे सांगत पोलीसच जबाबदार असल्याचा आरोप केलाय.
माझी मुलगी आधी इथं लॉक इथं होती, जेलला होती. हां, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती तेवढी सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात अटकवलंय तिलाच माहिती आहे.
एक मिनिट.
गेले, हे कर्मचारी गेले कुठे होते? मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतो की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे?
कार्यवाही झाली.
कार्यवाही झाल्याशिवाय आम्ही काही लोकांवर म्हणजे
बरं, या अगोदर पण
तो सर
पाटील, प्रकाश पाटीलने पण मारलं होतं तिला.
फिर्यादी कोण आहे, त्यांनी काय केलंय?
आणि
नंदुरबारचे कोणते शिक्षक आहे?
नंदुरबारचे कोणते शिक्षक आहे, त्यांनी त्यांनी तिच्यावरती
समोर या ना आम्हाला.
ती खरी का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे. हां, आणि बाकीचे हे पोलीसवाले सांगत होते, LCB वाले, की तुझ्या बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ते तिला दबावामध्ये टाकलेलं होतं.
दबावामध्ये आलं तिला दबाव.
आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून मला न्याय मिळून आता जेलमध्ये असं का झालं याचं मोकळं व्हायला पाहिजे.
कर्मचाऱ्यांवर कारवाई पाहिजे.
कर्मचारी
तर कारागृहात सर्वत्र CCTV कॅमेरे असून जेवणाची वेळ असल्याने सर्वच बंदिवान महिला जेवणात व्यस्त असल्याची संधी साधत संबंधित महिलेने आत्महत्या केल्याचा खुलासा कारागृह प्रशासनाचे पोलीस निरीक्षक एकनाथ शिंदे यांनी करत याबाबत न्यायाधीश यांच्या समक्ष इन कॅमेरा शवविच्छेदन करत त्याचा अहवाल आल्यानंतर याचा उलगडा होणार असल्याचं सांगितलं.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशनमार्फत आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
सर.
स्थानिक पोलीस स्टेशन आणि मृत महिला बंद्याचे नातेवाईकांना ती बॉडी हँडओव्हर करणार आहोत शवविच्छेदन झाल्यानंतर.
परंतु
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.